पहलगाममधल्या बैसरण इथं झालेला भ्याड हल्ला आणि त्यानंतर भारताच्या कानाकोपऱ्यातून या हल्ल्यामागच्या मास्टर माइंड जो देश आहे त्या देशाच्या निषेधाचे सूर उमटू लागले होते. पाकिस्तानच या हल्ल्यामागचा मास्टर माइंड आहे आणि त्याला धडा शिकवलाच पाहिजे, जशास तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे, असा मतप्रवाह देशभरातल्या सगळ्याच स्तरातल्या लोकांमधून वाहताना दिसला आपल्याला. अगदी कधी नव्हे ते आपले राजकीय पक्ष आपापला पक्षीय अभिनिवेश बाजूला सारून या प्रश्नावर एकत्र आले. विचार विनिमयानं त्यांनी सरकारची पाठराखणी केली आणि पाकिस्तानचा निषेध केला. भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या या भूमिकेवर कडाडून टीका केली. जवळपास सगळेच या मानसिकतेतून जात असताना एक जमात मात्र अद्यापही शांत आहे. त्यांनी ना पाकिस्तानचा निषेध केलाय ना पाकिस्तानला उघड पाठिंबा देत ड्रोन पुरवणाऱ्या टर्कीचा निषेध केलाय. आणि ही जमात म्हणजे बॉलिवूडमधले पडद्यावरचे नकली नायक आणि कचगड्याच्या नायिका, विशेषतः बॉलिवूडी खानावळ. ते सोडून द्या, त्यानंतर पाकवर जो सर्जिकल स्ट्राईक केला, ऑपरेशन सिंदूर, त्याबाबत भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्याचं भानही नव्हतं यांना. नुसतं खानावळीलाच का ठोकायचं नाही का, तर रणवीर रणबीर, दीपिका प्रियंका यांचंही वेटेज आहेच की. अर्थात जगभरात शाहरुख खान हा अजूनही सगळ्यात जास्त चर्चेत असणारा बॉलिवूड स्टार. या मंडळींनी पाकिस्तान, अझरबैजान, टर्कीला ठोकायला हवं होतं. गेला बाजार कडक शब्दात निषेध तरी करायला हवा होता. पण आमिर असो की शाहरुख, या दोघांनाही तुर्कस्तान जाम आवडतं. त्यांचे अनेक सिनेमे टर्कीत शूट झालेले आहेत. इथल्या खलिफासोबत हे उठबस करतात. यांचा मान मरातब निव्वळ ते इंटरनॅशनल सेलिब्रिटीज आहेत म्हणून नाहीये, तर सगळ्यात आधी ते मुसलमान आहेत म्हणून आहे. टर्कीच्या खलिफा खानदानाचे ते जातबाई लागतात. खरं तर अवघ्या मुसलमानांचं उगमस्थान, इस्लामचं श्रद्धास्थान म्हणजे तुर्कस्तानचा खलिफा. या खलिफालाही भारतात गजवाय हिंद अपेक्षित आहे. त्यामुळेच त्यांनी एहसान फरामोश बनून पाकिस्तानला ड्रोन पुरवले. एहसान फरामोश का म्हणतोय? 2023ला त्यांच्या देशात झालेला भूकंप विसरले ते, जेव्हा आमच्या NDRFच्या जवानांनी टर्की यांचे प्राण वाचवले होते, जीव वाचवले होते, त्यांना मदत केली होती, उद्ध्वस्त देश उभा करताना त्यांना मदत केली. हे सगळं विसरून कृतज्ञ बनत यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला. या टर्कीचं अर्थकारण हे बरंचसं भारतावर अवलंबून आहे, हे ते विसरले. सफरचंदांपासून ते केसर, सुकामेवा आणि अनेक छोट्या मोठ्या गोष्टींची आयात भारतात होते.
भारत मोठी बाजारपेठ आहे यांच्यासाठी. आता आमच्या देशप्रेमी व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं टर्कीच्या मालावर अघोषित बहिष्कार टाकत त्यांच्या नाड्या आवळल्या आहेतच, पण टर्कीला पर्यटनाला जाणाऱ्या भारतीयांनी देखील आपलं बुकिंग रद्द करून त्यांचा माज उतरवलेला आहे. अवघ्या 4 दिवसात टर्कीला डाल आटे का भाव समजून चुकलाय. पण जिथं शब्दांचा मार मुखर होत द्यायचा असतो तिथं एकटा मोदीच का दिसतो सगळ्यांना, नाही का? बॉलिवूडमधल्या वजनदार खानावळीनं 2 ओळींचा निषेध जर या इस्लामिक कंट्रीचा केला तर जागतिक पातळीवर एक वेगळाच संदेश पसरायला मदत झाली असती. मगर हे हो न सका. गांडीत शेपूट टाकून बसलेले गांडूळ जातीचे पुचाट हिरो हिरोईन्स थोबाड शिवून बसले होते. ते उचकटण्याचं धैर्य यांच्यात नाहीये, त्यांच्याने झालं नाही. पहलगामवर हल्ला झाला, 2 ओळींची ट्विट्स काहींनी टाकली, पण त्यानंतर युद्ध सुरू झालं, पुढचं सगळं रामायण महाभारत घडलं, तेव्हा हे बिळात घुसले होते. पण जगभरात भारताची बाजू मांडायला संसदेतले राजकारणी पाठवण्यापेक्षा ज्यांना जगात फेस व्हॅल्यू आहे त्या नाच्यांना आणि नचनियांना का नाही पाठवलं, हा माझा सवाल आहे. एरवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी मोदींना गराडा घालून फोटोशूट करणाऱ्या त्या नटव्या कुठे गेल्या आता? कुठे गेले ते नकली पठाण, नकली जवान? पडद्यावर एक एकटे 10-10 लोकांना लोळवणारे आता देशाला तुमची गरज असताना जन्नत मन्नत रंगत नावाच्या बंगल्यांमध्ये लोळत पाडलाय तुम्ही.